चेंबूर मधील सिद्धार्थ रेसिडेन्सीला 1 ते 1:30च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे लागली भीषण आग. या आगीमध्ये कोणालाही इजा झालेली नाही. स्थानिकांच्या सतर्कतेमुळे सर्व रहिवासी सुखरूप होते. ही आग विझवण्यासाठी आलेल्या अग्निशमनाच्या गाड्यांना येण्याकरिता रस्ता नसल्या कारणामुळे अग्निशमनाच्या जवानांनी धावपळ करत आत प्रवेश करून आगीवर नियंत्रण मिळवले. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या हट्टामुळे जुना रस्ता बंद केल्यामुळं गाड्या आतमध्ये शिरता आल्या नाहीत. त्या ठिकाणातील रहिवासी यांनी अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांना कोणतेही पत्राचं उत्तर मिळालेलं नाही. या आगीनंतर रहिवाशांमध्ये तीव्र रोष पाहायला मिळाला.
मागच्या 2 वर्षापूर्वी BMCचा जे काम सुरू झालं, त्यामुळे जो आमचा मेन येण्या जाण्याचा रस्ता होता तो बंद करण्यात आला आणि एवढा मोठा रस्ता होता, आता तो छोटा झाला आहे. छोटा रस्ता झाला, त्यामुळे आज छोटा रस्ता असल्यामुळे फायर ब्रिगेड येत नाहीये. हंडोरे मॅडम, हंडोरे साहेब एवढे प्रयत्न करतात मोठा रस्ता होण्याचे, पण वरतून परमिशन भेटत नाहीये. आणि आज फायर ब्रिगेड वेळेवर नाही आल्यामुळे आमच्या लोकांचं एवढं नुकसान झालंय, आमच्या जीवावर बेतत होतं. या प्रशासनाने ध्यानात घेऊन आमच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे.
दुसरं काही नाही, आमच्यासाठी जो रस्ता पाहिजे तो रस्ता लवकरात लवकर शासनाने या प्रशासन जो कोणी जिम्मेदार असेल त्या व्यक्तीने किंवा त्या संस्थेने आम्हाला निर्माण करून द्यावा, हीच एवढी विनंती आहे. कारण आज सर्वच्या सर्व साती फ्लोअरपर्यंत आम्हाला तकलीफ झाली आहे त्याची.
सीतापुरी सोसायटी सेक्रेटरी म्हणून बोलतोय गाडेकर. हे काम चालू झाल्यानंतर त्या टायमाला नगरसेविका आमचे मॅडम आणि आम्ही जवळजवळ 3 वाजेपर्यंत त्यासाठी लढत होतो का हा रस्ता आता बंद नका करू, तुम्ही काम केल्यानंतर, काम चालू झाल्यानंतर बंद करा. पण त्यांनी त्याच्या अगोदर रस्ता बंद केला आणि इकडे ते PY थोडं ते पत्रे लावले, ते गटाराच्या बाहेर लावले, त्याच्या अथॉरिटी नाही आहे, गटाराच्या आतमध्ये पत्रे पाहिजे. एक एक गाडी ओव्हरटेक होत नाही तिथून. एक तिथून गाडी आली, ही गाडी इकडे थांबायला लागते. आज हा जो प्रकार घडला ना, हा यांच्या काम व्यवस्थित नसल्यामुळे घडलेला आहे. आणि याच्यासाठी मी आयुक्तालयामध्ये 3 मिटिंग घेतल्या. वरळीला आयुक्तालयामध्ये मी 3 ते 4 मिटिंग घेतल्या, बीएमसी मध्ये मी चार मिटिंग झाल्या, माझ्या 4 ते 5 मिटिंग झाल्या. माझ्याकडे सगळे लेटर आहे, त्यांचे स्टॅम्प आहे, त्यांचे सही आहे माझ्याकडे. पाहिजे तर मी ते लेटर पण दाखवतो. पण हे अधिकारी लोक त्याच्या मोबदला खातात काय माहीत नाही मला, पण हे आमचे कामं करत नाही. आज आमच्या इथं एवढं जवळजवळ 3 ते 4 लाख वस्ती आहे. उद्या आतमध्ये झोपडपट्टीमध्ये आग लागली, उद्या काय झालं, याला जिम्मेदार कोण राहणार आहे? आज आमच्या सोसायटीमध्ये आग लागली, आज किती रुपयाचं नुकसान झालं, हे नुकसान भरपाई करून देणार आहे का आता आम्हाला? हा, आज लहान लहान पोरं वरती होती, नशीब कोण जर काय म्हणजे काय झालं नाही. उद्या काय झालं तर भरपाई करून दिली असती का? तुम्ही मेल्यानंतर काम करण्याचं असतं काय? पहिलं काम करा आणि मग काय ते सांगा. आणि आमचे नगरसेवक पण तुकाराम काचे बोतल पण गेलो मी, तुकाराम काचे बरोबर मिटिंग झालीत माझ्या. ते म्हणतात आम्ही रोडचं काम करतो करतो, कधी करणार आहे ते? माणसं मेलो करणार का तुम्ही लोक? आज 2 वर्ष झाली, 2 वर्ष झाले आम्ही लोक हे झोपतो रोडसाठी. त्याच्यासाठी माझं तर असं मला वाटतं काम चालू झालं. आमचे नगरसेवक मॅडम, या हंडोरे मॅडम यांनी ते काम चालू केले वाटतं, पण त्यांना एकच कारण सांगणे का लवकर लवकर काम चालू करा, ते पत्रे जरा आतमध्ये घ्या, रस्ता मोठा करा, जे करून दोन गाड्या चुकून येणारी गाडी निघून जाणारी गाडी तरी गेली पाहिजे, कारण ॲम्ब्युलन्स आतमध्ये येत नाही. आज तुम्हाला म्हणतो याच बिल्डिंगमध्ये आमचे एक सभासद गेले का तर ते ॲम्ब्युलन्स टायमिंगवर इथे आली नाही म्हणून त्यांच्या हार्ट अटॅकने जीव गेला. माहिती आहे कोण भरपाई करून दिला त्या माणसाची? गव्हर्नमेंट दिलं काय त्यांना? एक रुपया तरी भरपाई करून दिली का? हे कोणामुळे होते? हे रोडमुळे सगळं नुकसान होते आमचं. हे जर काम जर नाही केलं, एवढं एवढं 1-2 महिने जर काम रोडचं नाही झालं तर आम्ही मोठं आंदोलन करू आणि पोलीस झोपडपट्टी नेऊ तिथं मग.